हाय मित्रांनो, तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो आहेत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मित्रांनो आपण व्हिडिओ बनवणार आहोत ते चिंबोरे पकडण्यासाठी. तर चिंबोरे पकडायची व्हिडिओ म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, मी भरपूर चिंबोरे पकडण्याची व्हिडिओ मी याच्या अगोदर पण मी माझ्या वाईफची एक व्हिडिओ टाकली होती. आता पुन्हा एक माझ्या वाईफची एक व्हिडिओ नवीन तुमच्यासमोर येणार आहे, ती पण चिंबोरे पकडण्यासाठी आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत त्या ठिकाणी हे बघा पाणी तुम्हाला दिसत आहे, चारही साईडला पाणी भरपूरच आहे. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज व्हिडिओ करणार आहे चिंबोरे पकडणार आहे ती म्हणजे माझी वाईफ. हा वाईफ.
हाय मित्रांनो, आज मी स्वतः गारे टाकून स्वतः चिंबोरे पकडणार आहे आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा.
व्हिडिओ आता तुम्हाला मेसेज दिलेला आहे, व्हिडिओ स्वतः हे चिंबोरे पकडून स्वतः गाडी टाकणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. बस पुढं जा एकदम. हे बघा मित्रांनो, दोन दोन, अरे वा वा चिंबोरे बघा. हा ना, वरती आण, वरती आण. एक नंबर चिंबोरी, तीन तीन चिंबोरी मित्रांनो. हे बघा पहिल्याच गाड्यात तीन चिंबोरी, एक नंबर. आज चिंबोरी मित्रांनो भरपूरच भेटणार आहे. बघा पहिल्याच गाड्यात तीन चिंबोरी आलेले आहेत. घे पकडे पकडे, पहिल्याच गाड्यात तीन चिंबोरी मित्रांनो. ही बघा आज बघा मित्रांनो, ती लेडीजच व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा तीन तीन चिंबोरी आहेत, व्यवस्थित पकड, चावल ठेव इथं. बघा मित्रांनो तीन तीन चिंबोरी एकाच गाड्यात तीन चिंबोरी आलेले आहेत. हा असं आलेला आहे, एक हा भेटला, ये आण आण. बघा मित्रांनो एक गाडा एक गाड्यात आलेला आहे आपला चिंबोरा दुसरा. पाय सरला गे, पाय सरला, पडलो. चिंबोरा असेल बघ. हाय हाय हाय, आण आण आण, चल. मस्त चिंबोरा आलेला आहे. एक डुकी, एक डुकी चिंबोरा. हा बघा मित्रांनो, एक डुकी चिंबोरा.
एक डुक्याचा चिंबोरा आहे. हा, अरे अरे वा, आलेला आहे, मस्त आहे. चल घे, पकड. इथे इथे दगडावर घे, ह्या ह्या दगडावर घे, पकड. मस्त साईज आहे. बघा मित्रांनो, मस्त साईज. व्यवस्थित पालव. बघ हाय का याच्यात बरं असेल मला वाटतंय. अय्या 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 अय्या, बघ एक नंबर मोठा खतरनाक धांड्या एकदम वरतीच होता मित्रांनो.
तर गेला असता.
बघा किती मोठा साईज आलेली आहे. बघा कसला मोठा आहे, पकड. एक नंबर साईज. बघा मित्रांनो, आता बघा कशी पकडणार ती. मोठी साईजचा चिंबोरा आहे. पकड, फक्त पकड, धर वरती. हा असं खाली पकड. बघा मित्रांनो किती मोठा चिंबोरा आहे. बघा तिच्या हातात पकडायला भेटत नाही तिला. बघा किती मोठा चिंबोरा आहे. एकदम कडेलाच राहिला होता मित्रांनो, गेला असता पण पकडला तिने. बघा किती मोठा चिंबोरा आहे, बघा एक नंबर साईज. थोडं बस मित्रांनो, तुम्ही बघितला आता किती मोठा चिंबोरा आला. तर आता बघूया आता पुढे पुढे किती आपल्याला चिंबोरे मिळतील. मिळताना ही पहिलीच पालवणी आहे. पहिल्याच पालवणीला आपल्याला मस्त चिंबोरे मिळते. प्रत्येक गाड्यामध्ये चिंबोरा मिळाला आहे. ह्याच्यात आहे, अरे हा ह्याच्यात पण आहे. अरे वा वा, एक नंबर छोटासा चिंबोरा आहे. दगडा इथे घे, पकड, ह्याच्यावर घे. मस्त आहे, एकदम पण छोटी साईज नाही. बघा मी चावण्याचा प्रयत्न करते. थांब, गेला, त्याला पकडतोय मी.
हा बघ मोठा चिंबोरा, त्याला जाऊ द्या आधी, त्याला जाऊ द्या.
व्यवस्थित पालव. घे, गाडा घेऊन चाललाय बघ तो चिंबोरा. खेच, फडका आला त्याच्यात. बघ हाय काय नाही ना. अरे वा, बघा मस्त साईज. घे घे वरती घे, पकड, इथे घे, इथे घे. हा मस्त आलेला आहे बघा.
एक नंबर चिंबोरा आहे, मोठा आहे मित्रांनो. खाली कवटीच्या हात घाल आणि पकड, चौकात जा. ना आलाय. बघा मित्रांनो, पहिल्या पालवणी आपल्याला किती चिंबोरी मिळालेली आहेत ती. ही बघा आकवीमध्ये दिसतात तुम्हाला, दाखव ग. हे बघा मित्रांनो, पहिलीच पालवणी केलेली आहे. पहिल्याच बघा किती चिंबोरी मिळालीत. बघ ह्याच्यात काय मिळतंय काय नाही तर जाऊया चल. ह्यात मगाशी पण काय चिंबोरी मिळालीच नाही, दोन पालवणी आता भेटते का बघ. अरे अरे आई शपथ, एक नंबर आला. ये हान हान हान. अय्या आया मित्रांनो, साईज बघा, खतरनाक साईज आलेली आहे. एक नंबर साईज मित्रांनो, ही बघा कसला मोठा चिंबोरा आहे, खतरनाक चिंबोरा आलाय. हा बघा किती मोठा चिंबोरा आहे बघा. घे पकड पकड पकड, पाठवून पकड त्याला, दाब पाठवून. हा दोन डोके धर, दाब. बघ किती मोठा चिंबोरा आहे. बघा मित्रांनो, कसला मोठा चिंबोरा आलेला आहे. आपण बोलवतो ह्या गाड्यात काहीच नाही मिळणार, पण बघा मित्रांनो कसली साईज बघा चिंबोऱ्याची, एक नंबर बघा. हा मित्रांनो बघा, दोन दोन आलेले आहेत. आज चिंबोरे भरपूरच मिळणार आहेत. दोन चिंबोरी ही बघा मित्रांनो, दोन चिंबोरी बघा, एक पडलेला आहे. जाऊ दे जाऊ दे, तो छोटा आहे, ह्याला पकडायचा आपण. अरे मित्रांनो बघा, दोन दोन चिंबोरी, एक नंबर मोठी साईज आहे. आण ही बघ, मोठी साईज, दोन्ही चिंबोरी आहेत, मस्त साईज आहे. आज काम फिट आहे मित्रांनो. हे बघा दोन चिंबोरी, पकड पकड, एक पकड, मोठा पकड. बघा कशी पकडेल चिंबोरी आता. चावते बघा मित्रांनो. हा बघा मित्रांनो चिंबोरा, मस्त साईज.
हा बघा मित्रांनो, अरे वा वा वा, मस्त चिंबोरा आलेला आहे. पकड पकड पकड, दगडीवर घे वरती, हां पकड. बघा तो चावण्याचा प्रयत्न करतोय. हां बघा मित्रांनो, आलेला आहे ह्याच्यात पण चिंबोरा, छोटा आहे. हा बघा एक चिंबोरा मला दिसत आहे. उचल उचल उचल, चिंबोरा असेलच ह्याच्यात. हा बघा मित्रांनो, दोन दोन मागाशी पण ह्याच गाड्यात आलेले आहेत, तीन आता पण सुद्धा आलेला आहे. हे बघा बघा, चिल्लर पार्टी आहे. एकदम छोटे छोटे आपण एकदम छोटे घ्यायचे नाही, यातला कुठला मोठा असेल तो घ्यायचा, हा सोडून द्यायचा, जाऊ दे त्याला. हा बघा मित्र, अरे वा मस्त आलाय मोठा, एक नंबर. हा बघा मित्रांनो, साईज बघा, एक नंबर साईज आहे. हे बघा चिंबोरा मस्त आहे. ह्याच्यात काय मिळते का बघूया.
आलेला आहे, आलेला आहे. ह्याच्यात एक आहे चिंबोरा आहे, आलाय ना? मस्त आहे, मस्त आण. हा बघा मित्रांनो चिंबोरा. अय्या अय्या, हा बघा एक नंबर खतरनाक साईज आहे. पकड पकड पकड, तिथंच ठेव. ही कुर्ली आलेली आहे. अय्या अय्या, कसली मोठी कुर्ली आहे बघा. कुर्ली बघा मित्रांनो किती मोठी आहे ही. एक नंबर साईजची कुर्ली आहे. थांब थांब, तशी धर. कुर्ली बघा मित्रांनो, हे दगडावर घे, पकड पकड तिला, डायरेक्ट पकड हात. हा अच्छी पकड, दाखव. हा बघा मित्रांनो, ही बघा मस्त साईजची आहे कुर्ली. त्या साईडून दाखव पाठवून. ही बघा. तर मित्रांनो आपल्याला चिंबोरी मिळाली आहेत. तर आज आपण ती उकड करणार आहोत. ती माझी वाईफ उकड करणार आहे खास. तर ती बघा सुरुवात करते पहिले टोपावर आपल्या चुलीवर बनवायची उकड. तर ती बघा बुंदा घेत आहे कशी. हा बघा, हा बुंदा घेणं महत्त्वाचं आहे. त्याला आमच्या भाषेत बुंदा बोलतात. त्याला काही जण राखाडी लावतात. आता इथं राखाडी नसल्यामुळे माती लावतात. तर मित्रांनो आज मी जो आपण उकड करणार आहोत त्याला मी चूल पेटवण्यासाठी मी आज वाईफसाठी मदत करते. हे बघा तुम्हाला दिसते चूल पेटवताना. चूल पेटली का आपण ठेवू त्याच्यावर.
मित्रांनो बघा, आज जे उकड बनवणार आहे ती माझी वाईफ, ते बघा ठेवलेलं आहे. ते एकदम मस्त आहे की आपण नंतर झाल्यानंतर ते आपण खाऊ. थोडा वेळ आता बसायचं, आपण गाड्या पालून झालेले आहे, आता थोडा वेळ बसू आणि नंतर मग झाले का खाऊ. आणि मग तुम्हाला किती चिंबोरे आपल्याला मिळाले ते दाखवते. बघा ह्याच्यामध्ये चिंबोरे आहेत, किती मिळाले ते दाखवूच. तर बघा आपली उकड झालेली आहे तयार, आपण खायला सुरुवात करूया. बघा असे लाल लाल झाले चिंबोरे. मित्र आम्ही फडका वगैरे काय नाही आणलाय. उतर उतर आता उतर, चल फाटी काढून घे. ही बघा मित्रांनो, एक नंबर झालेला आहे उकड. चला आता खायला सुरुवात करूया. मित्रांनो हे बघा, एक नंबर आपली उकड झालेली आहे. तर आता मी खातो, तुम्ही पण या खायला. गरम गरम एक नंबर भारी. भूक पण खूप लागले, सकाळी 6 वाजता आलो आम्ही. तुला भूक लागले?
हो.
बघा कशी खाते बघा. ही पण चिंबोरे खाण्यात नंबर लागते का. मित्रांनो व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असाच मला व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता घरी जाऊन बघू आपल्याला किती चिंबोरे मिळाले आहेत ते. तर मिळू आपण दुसऱ्या व्हिडिओत, नेक्स्ट व्हिडिओत. तर चला आता व्हिडिओ इथं संपवूया, तुमचा जास्त वेळ घेत नाही. बाय बाय कर.
तर मित्रांनो आज मिळालेली मला चिंबोरी बघा.
चिंबोरी बघा, आजची चिंबोरी एक नंबर चिंबोरी आहे. साईज पण बघा किती मोठी मोठी आहे.